मी श्रद्धा मुळे, भारतीय जनता मजदूर संघ निलेश मामांकडून सर्वांना आवाहन करते. इयत्ता 10वी 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आपल्या पालकांची, शिक्षकांची देखील अभिनंदन. तसेच ज्या विद्यार्थ्यांना यश मिळाले नाही त्यांनी खचून न जाता जोमाने अभ्यास करून यश खेचून आणावं. यश मिळत नाही म्हणून अर्थात डाव सोडायचा नाही. जिद्द, संयम, चिकाटी आणि साहस सोबत ठेवला पाहिजे. परिस्थिती कशी असू द्या, आपण स्वतःवर विश्वास ठेवून जिद्दीने अभ्यास करून यश मिळवायचे. ज्या ज्या कामगारांच्या मुलांना 10वी 12वी मध्ये 50%च्या पुढे मार्क्स पडले आहेत, त्यांना आपल्या बांधकाम कामगाराच्या मंडळाकडून 10,000 रुपये मिळणार आहेत. त्याच्यासाठी लागणारे कागदपत्रे: चालू वर्षाची बोनाफाईड, 10वी 12वीचे आपले मार्कलिस्ट, 10वी 12वीचे identity card, Aadhaar card, ration card, bank passbook, कामगार कार्ड. धन्यवाद.